प्रत्येक पक्ष उमेदवार उभा करतो त्याप्रमाणे विरोधकांनी उमेदवार उभा केलाय उमेदवार कुणीही असला तरी निवडणूक निवडणुकी सारखी लढणार दहा वर्षात केलेली विकास कामे जनतेसमोर आहेत विकासाच्या मुद्द्यावर जनतेसमोर जाणार आहोत जनता विकासाला महायुतीला मतदान करेल मागच्या वेळीपेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येणार असल्याचा विश्वास खासदार श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला आहे मला वाटतं प्रत्येक पक्ष जो आहे हा त्याचा त्याचा उमेदवार त्या ठिकाणी उभा करतो तशा प्रकारे जे आहे ते विरोधकांनी देखील या ठिकाणी उमेदवार जो आहे तो कल्याण लोकसभेमध्ये उभा केलेला आहे पण या कल्याण लोकसभेमध्ये जे आहे हे अगोदरच काम जे आहे या ठिकाणी चालू आहे गेली दहा वर्ष या कल्याण लोकसभेचा खासदार म्हणून या ठिकाणी काम करतो आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये विकास कार्य जे आहे ते या ठिकाणी केलेली आहेत काही सुरू आहेत गेल्या दहा दिवसापासून प्रचारसुद्धा या कल्याण लोकसभेमध्ये जिल्हाप्रमुख गोपालजी साहेबांच्या अध्यक्षतेखाली मार्गदर्शनाखाली सुरू आहे आजही भरपूर बैठका नगरसेवकांच्या असतील शाखाप्रमुखांच्या असतील पदाधिकाऱ्यांच्या असतील काही समाजाच्या असतील काही प्रतिष्ठित लोकांच्या असतील या सगळ्या चालू आहेत आणि निवडणुका ज्या आहेत ह्या उमेदवार कोणी जरी असला तर त्या निवडणुका निवडणुकाप्रमाणे जे आहे ते त्या ठिकाणी लढल्या जातील आणि नक्कीच दोन वेळा जे आहे या मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने लोकांनी जो आहे शिवसेनेचा खासदार जो आहे तो या ठिकाणी येऊन जिंकून दिलेला आहे याही वेळेस विकासाच्या मुद्द्यावरती जे आहे ते आम्ही लोकांच्या समोर जाणार आहोत जो गेले दहा वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली असेल त्याचबरोबर चा, या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली केंद्राकडून निधी असेल मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो मतदारसंघामध्ये आलेला आहे आणि त्याच्यावरतीच आधारित जे आहे या ठिकाणी प्रचार जो आहे तो आमचा सुरू आहे आणि येणाऱ्या दोन हजार चोवीस म्हणजे ही जी निवडणूक होणार आहे आता वीस तारखेला त्याच्यामध्ये देखील लोक विकासाला मतदान करतील महायुतीच्या उमेदवाराला मतदान करतील आणि गेल्या वेळापेक्षा जास्त मताधिक्याने जे आहे तो पुन्हा एकदा महायुतीचा उमेदवार जो आहे तो निवडून येईल श्रीकांत शिंदे यांना शिक्षणिकांनीच निवडून दिलं होतं मात्र आता हे शिवसेनिक मला वाटतं मला वाटतं उमेदवार समोरचा कसा आहे याच्यावरती न जाता आपण प्रत्येक निवडणूक जी आहे ही निवडणुकीप्रमाणे ते उमेदवार कसाही जरी असला तरी प्रत्येक निवडणूक जो आहे उमेदवार जो आहे हा ताकदवरच आहे असं समजून जे आहे शिवसैनिक जे आहे ते त्या ठिकाणी कामाला लागतात ला काम करतात म्हणून जे आहेत ह्या गाठीबेटी असतील पक्षाच्या निवडणुका पक्षाच्या बैठका असतील भायुतीच्या बैठका असतील ह्या सुरू आहेत आणि ह्या त्या इलेक्शनपर्यंत ज्या आहेत ते सुरू राहतील सगळेच सर, सगळ्या पक्षांशी जे आहे संबंध जो आहे तो आपला चांगला आहे सगळ्या पक्षांच्या म्हणजे पॉलिटिक्स एका साईडला पण पर्सनल संबंध जे आहे ते प्रत्येकाच्या असतात त्याच्यातून जे आहे ते बाटी गाठीबेटी जे आहे ते होत राहतात एक शिंदे यांना शिवसैनिकांनीच निवडून दिलं होतं मात्र आता हे शिवसेनिक मला वाटतं मला वाटतं उमेदवार समोरचा कसा आहे याच्यावरती न जाता आपण प्रत्येक निवडणूक जी आहे ही निवडणुकीप्रमाणे ते उमेदवार कसाही जरी असला तरी प्रत्येक निवडणूक जो आहे उमेदवार जो आहे हा ताकदवरच आहे असं समजून जे आहे शिवसैनिक जे आहे ते त्या ठिकाणी कामाला लागतात काम करतात म्हणून जे आहे ह्या गाठीबेटी असतील पक्षा पक्षा बैठका ऐसी बैठका शुरू है इलेक्शन क्या आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आपके लिए लाए है जोरदार सर्विस सेंटर जहाँ आपके साथ साथ आपको मिलेगा इलेक्ट्रिक व्हीकल का हर स्पेयर पार्ट इसके साथ ही आपको मिलेगा धमाकेदार ऑफर जो है सिर्फ 699 का पैकेज जिसमें आपको मिलेगी तीन फ्री सर्विसेज एक होम सर्विस और बहुत कुछ तो अगर आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आ जाइए वेदांत इंटरप्राइस सर्विस सेंटर गाड़ी कहीं की भी हो सर्विस हम देंगे हमारा पता गट्टी गोदाम स्क्वायर कामठी रोड सदर नागपुर